खरं तर खूप बोलायचं नसतं, काम करायचं असतं हे मला माहिती आहे. आणि जे दुसरे करत नाही ते आपण करायचं असतं, कारण आपल्यासाठी देवाने तो वेळ राखून ठेवलेला असतो, एवढंच मला माहिती आहे. कारण मी करते याच्यापेक्षा आपल्याला कोणीतरी करायला लावतं, त्यासाठी आपला जन्म असतो. आताच्या काळात तुम्ही बघितलं मीडिया काय पद्धतीने चालला आहे, माध्यमं काय पद्धतीने चालले आहेत, त्यांच्यावर टीका करण्यापेक्षा आपल्याला काय येतं करता येईल हे आपण करत राहावं. त्यामुळे ज्या वेळेला मी दुसऱ्या संघटनेत होते दिल्लीच्या, त्यावेळेला विचार असा आला की दिल्लीच का केंद्र असावं देशाचं, महाराष्ट्र मुंबई का असू नये, कायदे तिथून बनतात केंद्रातून, तर मग आपल्याकडे का असू नये ती ताकद. आपल्या पत्रकारांना जास्तीत जास्त ताकद दाखवण्याची म्हणजे काही बातमी कशी करायला हे पण कळत नाही, किंवा पत्रकार कोणाला म्हणावं याची व्याख्या कळत नाही, पत्रकार कोण आहे, समाजमाध्यमं वाढल्यामुळे पत्रकार हा नक्कीच पत्रकार आहे हे पण नाही कळत. मग त्याला काय विचारायचं, सकाळच्या वेळी आपल्याला काहीतरी ऐकायला मिळतं, मग तो काय बोलला, हा काय बोलला, ह्याच्या पलीकडे बातमीदारीच होत नाही. आणि म्हणून जेव्हा मी मुंबई विद्यापीठात शिकवत होते त्यावेळेला असं विचार आला, मी का शिकवते या मुलांना, की त्यांना जर पुढे नोकरी नसेल, कायमस्वरूपी स्वस्थ जगणं नसेल, जसं लोकशाहीच्या तीन स्तंभांना आहे, अधिकार आहेत, त्यांना ओळख दिलेली आहे, तर आम्हाला का नाही? आम्ही मालकांना बरोबर घेऊन मग काय विचार केला की आपल्याला ऑल इंडिया संघटना अशी असोसिएशन करायची की ज्याच्यामध्ये मालक पण असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये कर्मचारी पण असायला पाहिजे, ज्याच्यामध्ये बॅकस्टेज पण असायला पाहिजे, सगळे असायला पाहिजेत त्यामध्ये काम करणारे. आणि त्यामुळे आम्ही हे मीडिया असोसिएशन जेव्हा स्थापन केली त्याच्यामध्ये आम्ही असेच घातले होते की प्र वितरण करणारा माणूस पाहिजे, कॅमेरामॅन पाहिजे, हे सगळे असल्याशिवाय ते काम चालवू शकत नाही. आनंदजींना खूप माहिती असेल त्याच्याबद्दल. आणि काय होतं की जे राजकीय लोकांच्या समोर समोर असतात, फिर नाचत असतात, बूम घेऊन फिरत असतात, त्यांनाच पत्रकार म्हणून ओळखलं जातं. त्याच्या मागे काम करणार. कालच मला असं कोणीतरी सांगितलं की कुठल्या तरी मोठ्या मंत्र्यांना की हे जे तुमच्या आगेमागे फिरतात ना, त्यांच्या जेव्हा नोकऱ्या जायची वेळ येते किंवा त्यांना काढून टाकतात तेव्हा ही बाई जाते मालकांशी भेटायला, कारण त्या मालकांशी माझा काही संबंध नसतो. पण मला असं वाटतं की आपल्यातला काम करणारा माणूस जगला पाहिजे, तो सुखाने जगला पाहिजे, त्याला हात कोणाच्या पुढे करायला लागू नये. म्हणून या संघटनेची आपण स्थापना केली आणि त्याच्यामध्ये आपण सगळ्यांना सामावून घेतो. आणि त्याच्याबरोबरच मग असा विचार केला की आपण सरकारपुढे का हात पसरावे सारखे काम करायला, सरकारच्या इव्हेंटमध्ये जाऊन उभं राहण्यापेक्षा त्यांच्याकडनं अपेक्षा आपला आपण सक्षम व्हायला पाहिजे. म्हणून मग Mai Media चोवीस या मी एका संस्थेची स्थापना केली की ज्याच्यामध्ये मी पत्रकारांसाठी काही जमवेन आणि मी काम करेन. ह्या पहिल्या कार्यक्रमाला आम्हाला सहकार्य झालं अक्षर बदा बर्दापूरकांचं, ते उभे राहिले भावासारखे. आणि आनंद गाडगीळ सर आहेत आणि इळवे सर आहेत, त्यांना सगळ्यांना कामं माहिती आहेत आपली. आणि ही अशी माहिती असलेली माणसं आम्ही एक सांगितल्यावर निवडली जेव्हा माणसं, तेव्हा ती आमच्याबरोबर उभी राहिली. हा आपला पहिला प्रयत्न आहे, पुढच्या प्रयत्नात आणखीन चांगलं होईल असं मला वाटतं.
ज्या वेळेला आम्ही त्यांना म्हटलं मजिठिया आयोगाला तो लागू नाही केला गेला, मी दोनच मिनटं घेते, तुम्हाला जास्त कंटाळायला असं बोलणार नाही, कारण एक शिक्षक म्हणून काय बोलायचं नाही हे सरांनी आम्हाला शिकवलं आहे, केळकर सरांनी, आणि काय बोलायला पाहिजे हे पण शिकवलं आहे. त्यामुळे आम्ही जेव्हा मजिठिया आयोगाला तेव्हा कळलं की सगळ्या पत्रकारांना कामावरनं काढून टाकलं जातं आहे. कारण गोगोई नावाचे जे न्यायाधीश होते त्यांनी सांगितलं की जो मजिठिया मागेल त्याला त्याला द्यायचा, आणि जो मागायला गेला त्याच्या बदल्या झाल्या, त्याच्या नोकऱ्या गेल्या. आणि त्या मजिठिया कमिटीमध्ये मी होते. आणि अशी परिस्थिती होती की पत्रकारांना काम कसं करायची याची भीती होती. आणि आता एक असं झालं की राजकीय दबावाखाली अनेक पत्रकार आहेत आणि ते आपण बोललो नाही, आपण कुठल्या गटाचे नसू, कुठल्या तटाचे नसू, तरी पण काम करताना भीती वाटते, कारण आपण केलेली बातमी ती लागेलच असं नाही, मग आपल्याला काहीतरी असलं पाहिजे. म्हणून आम्ही सरकारकडे मागणी केली की महामंडळ करा, की त्या महामंडळामध्ये काही सुविधा असेल, किमान पत्रकार म्हणून आम्हाला ओळख तरी मिळालं पाहिजे. फक्त अधिस्वीकृतीधारक पत्रकार आहे म्हणून तो नको, तर त्याला आम्हाला तुमच्यासारखा सन्मान मिळाला पाहिजे. तो मिळाला तर आम्हाला कोणापुढे हात पसरण्याची गरज लागणार नाही. म्हणून मागच्या वर्षी मी आ मरण मला सगळ्यांनी सांगितलं आपण साखळी उपोषण करूया. माझं चारशे शुगर होतं आणि त्यावेळेला <laughs> नाही नाही तुम्ही घरात माझा नवरा होता तो पण काही बोलला नाही, कारण तू ऐकणार नाहीस मला माहिती आहे. जाऊन बसले आणि दोन दिवसांनी जसं मला फोन आला त्याच दिवशी एकनाथ शिंदे साहेबांचा, नीलमताई गोरेंनी पत्र दिलं की शीतलचं उपोषण सोडवा, तिला तब्येत बरी नाही आहे. म्हटलं नाही सर, तुम्ही भेटल्याशिवाय मी उपोषण नाही सोडणार. दुसऱ्या दिवशी उपराष्ट्रपती आले होते, तेव्हा संध्याकाळी रात्रीचे आठ वाजले, त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब भेटले, त्यांनी नमस्कार केला, ताई कशाला करताय उपोषण, आपण करूया तुमचं काम. त्यांच्या परीने त्यांनी एक ऐतिहासिक निर्णय घेतला. आणि त्या दिवशी मला आत्ताही बोलताना काटा येतो की राजकीय लोक शक्यतो पत्रकारांना आणि मालकांच्या विरोधात जाईल असं काही काम करायला घाबरतात, कारण त्यांच्या बातम्या लागू शकतील, नाही लागू शकत. पण त्यांनी जाहीर केलं, ताई पत्रकार महामंडळ आपण करणार. आणि शेवटच्या अगदी शेवटच्या क्षणाला पत्रकार महामंडळाला मंजुरी मिळाली. काही लोकं म्हणतात ते ड्रामा होता, काही म्हणतात ते होतं, पण बोलण्याचं धाडस त्या व्यक्तीने केलं. त्याच्याबद्दल मी म्हटलं की एक भाऊ आमच्या बहिणीला भेटीला धावून आला, मग ते कोणी का कुठल्याही पक्षाचा असू दे. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि यांचे वाद काय आम्हाला माहीत नाही, आम्ही सगळ्या पक्षाच्या लोकांना, आनंद गाडगे सगळ्यांना बोललो, कारण सगळ्यांशी आम्ही बोलतो. त्यामुळे माई हे नाव देताना पण आम्ही खूप विचार केला, जसं क्रिकेटचं साई आहे तसं आमचं माई व्हावं आणि ही माई सगळ्यांच्या घरातली ताई व्हावी आणि प्रत्येकाच्या विषयाशी जे ते तुमच्यापर्यंत पोचू शकत नाही, लोकांपर्यंत पोचू शकत नाही, ते विषय पोचवणं हे पत्रकारांचं काम आहे. आणि म्हणून हा आज आम्ही कार्यक्रम घेतला. आणि आज पुरस्कारांचे तुम्ही मान्यवर बघितले तर त्याच दर्जाचे आहेत आणि तीच माणसं वेगवेगळ्या पद्धतीने तुमचं काम करतात आणि त्याला आपण सगळ्यांनी मिळून स करावं, मदत करावी आणि जरा पत्रकारितेची स्टाईल बदलावी, यासाठी मी हा प्रयत्न केला आहे आणि म्हणून मी इथे आले. धन्यवाद.